नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओत आज आपण माहिती पाहणार आहोत जे आपलं सरल पोर्टल आहे. सरल पोर्टल म्हणजे आपणास माहिती आहे की सरल पोर्टल ओपन केल्यानंतर student portal, school portal, staff portal, बाकी सर्व जे आणि आर टी ऍडमिशन असेल, संस्था पोर्टल, संच मान्यता, त्या बाकी वेगवेगळे पी एम पोषण सर्व एकत्रित या ठिकाणी आहेत. तर या ठिकाणी आपण सरल पोर्टल ज्यावेळेस ओपन करतो तर त्या ठिकाणी एक नवीन एक वेब लिंक दिलेली या ठिकाणी pre school registration portal E C C E. आता या ठिकाणी प्री स्कूलचं या ठिकाणी कशा प्रकारे रजिस्ट्रेशन करायचे ते पाहणार आहोत. ज्या अशा प्रकारे जे या ठिकाणी जे नवीन एक टॅब दिलेली आहे त्या टॅबवरती आपण या ठिकाणी जाणार आहोत. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्या समोर अशा प्रकारचे काहीतरी प्री स्कूल रजिस्ट्रेशनचा फॉर्म इम्पॉर्टंट नोट्स म्हणून येत आहेत. तर यामध्ये काय तर महत्वाच्या सूचना, अर्जामध्ये नमूद केलेली सर्व आवश्यक माहिती भरावी. अर्जाच्या तळाशी असलेला save as draft button click करावं. माहिती जतन केल्यानंतर प्रिन्सिपल, हेडमास्टर किंवा इन्चार्ज मोबाईल या रकान्यामध्ये नमूद केलेल्या क्रमांकावर pre school registration number S M S द्वारे प्राप्त होईल. आणि अर्जाच्या वरच्या भागात update and finalise pre school डिटेल्सच्या बटनावर क्लिक करायचं. प्राप्त झालेला काही जो स्कूल रजिस्ट्रेशन नंबर असेल तो त्या ठिकाणी टाकायचा. त्यानंतर कशा प्रकारे करायची ती माहिती या ठिकाणी देण्यात आली आणि फायनलाइज अपडेट कसं करायचं त्या विंडोला आपण क्लोज करणार आहोत. तर त्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो की जे बेसिक आपली शाळेची माहिती भरायची त्यामध्ये कशा प्रकारे माहिती आहे ती भरणार ती भरायची. प्री स्कूल नेम जे काय असेल ते अशा प्रकारे आहे. तर आपण त्या युजर मॅन्युअल मध्ये जरी गेलो तरी आपणास बाकीची जी माहिती आहे ती या ठिकाणी पाहू शकतो. Basic information, pre school name, write the full म्हणजेच या ठिकाणी शाळेचं पूर्ण नाव लिहायचं जे ऑफिशियल असेल ते, आणि रजिस्टर जे असेल ते. जसं समजा या ठिकाणी सनशाईन प्री स्कूल दिलंय. सिलेक्ट डिस्ट्रिक्ट या ठिकाणी फ्रॉम ह्या ड्रॉपडाऊन मेनू मधून या ठिकाणी आपणास काय करायचं, आपला जो जिल्हा आहे तो जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. अशा प्रकारे या ठिकाणी केल्यानंतर त्याच्यानंतर पुढचं पुढची येते सिलेक्ट ब्लॉक. ब्लॉक म्हणजे आपल्याकडे आता आपण मुंबई जो काही समजा मुंबई जिल्हा सिलेक्ट केला, त्यानंतर या ठिकाणी जी आपली ब्लॉक असेल ती ब्लॉक या ठिकाणी U R C बारा असेल, दहा, अकरा, बारा जे असेल ती या ठिकाणी करायची. सिलेक्ट मध्ये या ठिकाणी ड्रॉप डाऊन मेनू आहे. Drop down drop down menu मधून जाऊन या ठिकाणी विलेज हे टॅब सिलेक्ट करून आपणास विलेज निवडायचं आहे. त्यानंतर पुढचं नियरेस्ट प्रायमरी स्कूल, ज्यावेळेस आपण बाकीच्या वरती गोष्टी फिल करणार आहोत त्यानंतर नियरेस्ट प्रायमरी स्कूल जे आहे ते या ठिकाणी ड्रॉप डाऊन मेनू आहे. त्या ड्रॉप डाऊन मेनूवर गेल्यानंतर आपली शाळा जवळची शाळा कोणती आहे ती या ठिकाणी आपणास पाहायची आणि ती चूज करायची. त्यानंतर क्लस्टर म्हणजेच शहरचा सीआरसी, सीआरसी मध्ये कोणती आहे ती या ठिकाणी आपणास या शाळा निवडायची क्लस्टर.
त्यानंतर या ठिकाणी pre school number pre school number will generate automate based on the nearest cluster. This code will be sent, जो काही आपला मोबाईल नंबर असेल त्याच्यावरती सेंड केला जाणार आहे. त्यानंतर बेसिक इन्फॉर्मेशन मध्येच या ठिकाणी जे आहे ते नंबर पाठवला जाणार. त्यानंतर ऍड्रेस आणि लँडमार्क या ठिकाणी आपणास टाकायचं आहे. त्या ऍड्रेस आणि लँडमार्क टाकण्यासाठी जे काय असेल, नियर बाय लँडमार्क जे काय असेल, समथिंग जो ऍड्रेस असेल, जो पत्ता रस्ता जवळच असेल किंवा जवळपास जे काही लँडमार्क असेल ते या ठिकाणी आपणास एंटर करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी management from the dropdown menu, या ड्रॉपडाऊन मेनू मधून या ठिकाणी कोणत्याही प्रकारची शाळा आहे, जसं गव्हर्नमेंट आहे किंवा प्रायव्हेट आहे किंवा लोकल बॉडी आहे किंवा ट्रस्ट आहे, जे असेल ते आपण या ठिकाणी ऑप्शन्स आपला निवडायचा आहे. त्यानंतर मीडियम, त्यानंतर ड्रॉपडाऊन मेन्यूवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपणास काय करायचंय तर जी काही आपले मीडियम असणार आहे ते मराठी, इंग्लिश असो, हिंदी, उर्दू, गुजराती, कन्नड जे असणार ते निवडायचं आपल्याला. कॅटेगरी, तर यामध्ये from the dropdown menu select the pre school category. तर प्री स्कूल कॅटेगरी कोणती आहे आपली ती या ठिकाणी ते बघा, स्टँड अलोन अंगणवाडी किंवा anganwadi with correlated with primary school अशा प्रकारचा जो ऑप्शन्स आपल्याला लागू असेल तो ऑप्शन्स या ठिकाणी निवडायचा आपल्याला. त्यानंतर बारावं जे आहे ते बारा प्री स्कूल ईमेल, ईमेल जो असेल तो या ठिकाणी एंटर करायचा आपणास. त्यानंतर pre school contact number, provide an official phone number without country code, म्हणजे जो काही आपला दहा अंकी नंबर आहे तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर academic year from which school has started functioning, म्हणजे या ड्रॉपडाऊन मेनू मधून कधीपासून फंक्शनिंग स्कूल सुरू झालं, समजा आता इथे या ठिकाणी दिलं दोन हजार वीस, तर ते वर्ष निवडायचे आपणास. त्यानंतर प्री स्कूल वेबसाईट जर असेल तर वेबसाईट या ठिकाणी आपणास टाकायची आहे. लोएस्ट क्लास कोणता आहे, lowest from the dropdown menu, म्हणजे या ठिकाणी ड्रॉपडाऊन मेनू या ठिकाणी खालच्या बाजूला जे पाहू शकतो आपण लोएस्ट क्लास कोणता आहे कोणता आहे, नर्सरी असेल किंवा समथिंग या ठिकाणी पाहू शकतो नर्सरी आहे, या नर्सरी बालवाटिका एक, बालवाटिका दोन, बालवाटिका तीन आणि हायेस्ट कोणता क्लास आहे तो या ठिकाणी आपणास निवडायचा आहे. त्यानंतर management details, management details representative name, enter the full name of management representative, समजा जे काही नाव असेल ते या ठिकाणी टाकायचं. त्यानंतर मॅनेजमेंट रिप्रेझेंटेटिव्ह ईमेल, त्यांचा मेल I D जो असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर मॅनेजमेंट रिप्रेझेंटेटिव्ह यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी आपणास एंटर करायचा आहे विदाउट कंट्री कोड, म्हणजे डायरेक्टली दहा अंकी डिजिट फक्त हे करायचं आहे. त्यानंतर management representative designation specify the म्हणजे जो काय रोल काय करत असेल, डायरेक्टर असेल किंवा समथिंग ड्रॉपडाऊन मेनूतून आपणास या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर school registration number, enter the school official registration number of if applicable, जर असेल तर तो या ठिकाणी हे करायचं किंवा ब्लँक असं ब्लँक पण आपण या ठिकाणी सोडू शकतो. त्यानंतर principal master in incharge name, enter the name full name of head of the headmaster किंवा इन्चार्ज जो कोणी असतील त्यांचं नाव या ठिकाणी न्यायचं लिहायचे आपल्याला. त्यानंतर हेडमास्टर किंवा प्रिन्सिपल असेल त्यांचं या ठिकाणी मेल मेल I D आपल्याला एंटर करायचा आहे. त्यानंतर प्रिन्सिपल मास्टर इन्चार्ज नंबर जो काय असेल, नंबर विदाउट कंट्री कोड आपल्याला दहा अंकी नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, कारण त्याच्यावरती आपणास काय करणार, प्री स्कूल रजिस्ट्रेशन नंबर आणि येणार आहे आणि तो आपणास नंतर या ठिकाणी आणि तो ऍक्टिव्ह असणारा मोबाईल नंबर टाकायचा, जेणेकरून त्याच्यावरती नंबर येणार आहे आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर. त्यानंतर principal headmaster incharge highest qualification किती आहे प्रिन्सिपलचं, त्यांचं ते ड्रॉपडाऊन मेनू सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर principal headmaster incharge professional qualification किती आहे, म्हणजे काय ते समजा बी एड असेल, डी एड असेल, ते या ठिकाणी ड्रॉपडाऊन मधून ओपन करायचं. Principal headmaster qualification qualification certificate जे ते या ठिकाणी अपलोड करायची, त्याची फाईल जी पीडीएफ असेल त्याची साईज साधारणतः एक एम बी पेक्षा कमी हवी आहे. त्यानंतर स्टुडंट आणि क्लासरूम डिटेल्स यामध्ये फॉर इच लेव्हल बालवाटिका एक दोन तीन, total number of boys, total number of girls, total number of total the system will auto calculate the total the total classroom center the classroom classroom किती अवेलेबल आहे ती या ठिकाणी अशा प्रकारे माहिती टोटल बॉईज गर्ल्स टाकायची. त्यानंतर ती टोटल आपोआप येणार आहे आणि टोटल क्लासरूम किती आहे. त्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चर डिटेल्स यामध्ये बिल्डिंग आणि building completion certificate, so whether the building own own listed lease and upload the certificate of mandatory. या ठिकाणी जे सर्टिफिकेट बिल्डिंग कम्प्लिशनचं सर्टिफिकेट ते कंपल्सरी या ठिकाणी, त्याची साईज एक एम बी पर्यंत पाहिजे. Is the hygiene of maintain, hygiene maintain केली जाते का त्या संदर्भातलं जी काय ते फोटो पण या ठिकाणी सर्टिफिकेट पण टाकायचे आपणास. त्यानंतर क्लिनलीनेस संदर्भातलं सर्टिफिकेटचं फोटो या ठिकाणी अपलोड करायचं पीडीएफ. त्यानंतर is is sanitization maintain, yes no yes no करायचे. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की त्या गोष्टी करायच्या. त्यानंतर cleanliness and clean cleanliness certificate याचं देखील फोटो या ठिकाणी आपणास अपलोड करायचा आहे. त्यानंतर facility check applicable facility, playground, water tank, occupational safety, C C T V etcetera जे असेल ते येस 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 नो असेल त्यानुसार करायचे. Total number of washrooms, enter the number of washrooms किती अवेलेबल आहेत त्याची संख्या लिहायची या ठिकाणी. त्यानंतर area of of pre school square feet म्हणजे जो काही टोटल एरिया असेल प्री स्कूलचा स्क्वेअर फीट मध्ये तो या ठिकाणी त्याचे एंटर करायचं आपल्याला. Water storage capacity, enter the storage capacity in litres. जी काही वॉटर टँक आहे आपली ती स्टोरेज कॅपॅसिटी ती या ठिकाणी लिटर्स मध्ये लिहायची. Are attendants available in the pre school, if yes mention the number of male and female. म्हणजे जर अटेंडंट असेल आपल्याकडे तर मेल फिमेल त्यांची या ठिकाणी संख्या लिहायची आणि if no attendant there is no, नसेल तर नो ऑप्शन करायचं आहे. चिल्ड्रन विथ स्पेशल नीड्स, जर कोणी यस असेल तर नंबर ऑफ बॉईज म्हणजे की बॉईज गर्ल्स मध्ये किती आहेत ते टाकायचे आणि नसेल तर नो या ठिकाणी.
त्यानंतर staff details for each staff member enter, म्हणजे जेवढे का स्टाफ असेल त्यांचे स्टाफची एंट्री करायची. नेम म्हणजे फुल नेम टाकायचे. त्यानंतर टीचिंग टाईपमध्ये select the type teaching, non teaching, non teaching, teaching, non teaching. नंतर हायेस्ट क्वालिफिकेशन काय असेल त्यांचं ते ड्रॉपडाऊन मधून घ्यायचंय. प्रोफेशनल क्वालिफिकेशन सिलेक्ट म्हणजे प्रोफेशनल जे काही क्वालिफिकेशन असेल ते ड्रॉपडाऊन मधून येस नो करायचे किंवा नीड असेल non teaching staff, date of birth एम्प्लॉईचे पाहिजे. त्यानंतर डेट ऑफ जॉईनिंग, जेंडर, त्यानंतर प्रोफेशनल क्वालिफिकेशन सर्टिफिकेट या ठिकाणी चेक बॉक्स होय त्यावरती या ठिकाणी कशा प्रकारे करायचे ते पाहणार आहोत आपण. आणि ऍड स्टाफ कसा करायचा त्याची पण या ठिकाणी जे ते डिटेल्स दिलेले आहेत त्याप्रमाणे ऍड स्टाफ या ठिकाणी करून घ्यायचं आपणास. त्यानंतर सेव्हिंग the आणि फायनलायझिंग फॉर्म. एकदा एकदा आपण ज्यावेळेस फॉर्मची सर्व माहिती भरली त्यानंतर सेव्ह करायचं, save as save and draft करायचं आहे. त्यानंतर ड्राफ्ट केलं ऑल फील्ड मार्क म्हणजे जेवढे all field mark with star जे असतील ते सगळ्या माहिती प्री रजिस्ट्रेशन फॉर्म भरताना भरणं गरजेचं आहे. आणि सेव्हिंग म्हणजे सेव्ह झालं, ड्राफ्ट सेव्ह केल्यानंतर आपण pre school registration number via S M S म्हणजे आपल्याला जो काय नंबर रजिस्टर मोबाईल नंबर आहे प्रिन्सिपल, हेडमास्टर किंवा इन्चार्ज यांचा त्यावरती येणार आहे. मग तो त्यावरती जो नंबर आहे तो आपला येणार आहे आणि तो नंबर आल्यानंतर या ठिकाणी आपण या ठिकाणी पाहू शकतो अशा प्रकारे हे करायचं. त्यानंतर त्याला या ठिकाणी save as draft save as draft केलेले आपण. आणि त्यानंतर क्लिक ज्यावेळेस आपण करणार तो click update and update finalize form करायचं आहे. वरच्या बाजूला जे पहिल्यांदा सुरुवातीला फॉर्मच्या सुरुवातीला जे होतं ते update and finalize pre school details ती या ठिकाणी यावरती क्लिक करायचं आपल्याला. त्यानंतर पुन्हा फॉर्म ओपन होणार आणि फॉर्म ओपन झाल्यानंतर जे काय बाकी बाबी बाकीच्या असतील आपल्या सेव्ह ॲज ड्राफ्ट करून मग त्यानंतर या ठिकाणी जेव्हा आपण update and finalize pre school डिटेल्सवर click करणार आहोत अशा प्रकारची स्क्रीन आपल्या समोर येणार आहे. अशाच प्रकारची स्क्रीन आल्यानंतर या ठिकाणी पाहू शकतो आपण अपडेट फायनलाइज अशा प्रकारचा आहे. नंतर एंटर the या ठिकाणी ज्यावेळेस आपण फायनलाइज करणार करणार आहोत प्री स्कूल नंबर जो आहे आपला तो रजिस्ट्रेशन नंबर जो असेल तो या ठिकाणी एंटर करायचा आहे. त्यानंतर you will see the details of during registration, you can update school information, click update and finalize button, proceed. अशा प्रकारे अपडेट अँड फायनलाइज जे आहे ती माहिती भरणार आहोत आपण. त्यानंतर जी काय आपण भरलेली माहिती ती पुन्हा दिसणार आहे आपणास. आणि यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो की जी काही माहिती भरलेली आपण ती दिसते आपल्याला. त्यानंतर एकदा आपण फायनलाइज बटन केलं, त्यानंतर ओ टी पी आपल्या मोबाईल नंबरवर येणार आहे. त्यानंतर म्हणजेच एच एम, प्रिन्सिपल किंवा इन्चार्ज, आणि त्यानंतर data is final आणि your registration completed successful अशा प्रकारचा या ठिकाणी आपणासमोर मेसेज येणार आहे. ओ टी पी वर येऊन सबमिट करणार आहोत आणि मग अशा प्रकारे समोर मेसेज येणार आपल्याला. अशा प्रकारे जे काही प्री स्कूलचं रजिस्ट्रेशन आहे ते एकदम फायनलाइज केलं केल्यानंतर alert on the screen the screen आणि त्याचा स्क्रीनशॉट दिसणार आहे आपणास. आणि you can download the, त्याचे आपण प्रिंट प्रिंट बटन दिलेलं आहे, त्याच्यावर प्रिंट घेऊ शकतो किंवा you can view your details in it with update and finalize pre school details and entering the pre school registration. अशा प्रकारे जे काही रजिस्ट्रेशन आहे ते रजिस्ट्रेशन आपणास करायचं आहे किंवा करून घ्यायचं, कशा प्रकारे करायचं त्याच्याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिली. मित्रांनो, व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.